नमस्कार मित्रांनो, उत्सुकता लागून राहिली असेल ना की आता हा सप्टेंबर महिना माझ्या राशीला कसा जाईल? तर चला आता आपण या प्रोग्राममध्ये ऐकूयात 12 राशींचे राशी भविष्य संपूर्ण सप्टेंबर महिन्याचे. तर पहिली रास आहे मेष रास. मेष रास मित्रांनो असते अग्नितत्वाची. तर लक्षात घ्या, या मेष राशीच्या दृष्टीने सप्टेंबर महिना कसा आहे? व्यवसायामध्ये थोडे चढ उतार राहू शकतात. उत्तरार्धामध्ये सहकाऱ्यांशी थोडेसे गैरसमज होऊ शकतात. संततीला काही कष्टही होऊ शकतात. कामात अडचणीसुद्धा येतील. विद्यार्थ्यांना थोडे कष्ट घ्यावे लागतील. आईवडिलांविषयी थोडी चिंतासुद्धा निर्माण होईल. खाण्यापिण्यावर तुम्हाला नियंत्रण ठेवले पाहिजे. जोडीदाराला चांगल्या संधी येतील. सरकारी कामामध्ये सुद्धा यश नक्की मिळेल. तुम्हाला गणपतीची उपासना अतिशय लाभदायी आहे. यानंतर दुसरी रास जी आहे ती वृषभ रास. वृषभ रास जी आहे ती शुक्राची रास आहे, चंद्राची रास आहे. आई वडिलांच्या प्रकृतीची काळजी घ्यावी लागेल. कुटुंबामध्ये काही ताणतणाव होऊ शकतात. संततीच्या समस्येतून तुम्हाला योग्य मार्ग निघेल. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळणार आहे बरं का या सप्टेंबर महिन्यात. व्यावसायिक आवक चांगली राहील. नोकरी करत असाल तर लाभ भरपूर आहे. काही वादाचे प्रसंग आले तर शक्यतो निभावून घ्या. सरकारी कामात तांत्रिक समस्या येऊ शकतात. मित्रांकडून यंदा सहकार्य उत्तम आहे. तुम्हाला शिवमंत्र म्हणजे ओम नमः शिवाय जप नक्की करायचा आहे आणि मन शांत ठेवायचं आहे. यानंतर तिसरी रास आहे मिथुन रास. ही रास आहे बुध ग्रहाची रास आहे. अंगीकृत कार्यात अडचणी येऊ शकतात. अविचारी निर्णय थोडे टाळायचे. संततीच्या बाबतीत खूप चांगल्या घटना तुम्हाला या महिन्यात दिसणार आहेत. विद्यार्थ्यांना परिश्रम घ्यावे लागतील बरं का. सरकारी कामामध्ये काही व्यत्यय संभवतात. व्यावसायिक प्राप्ती चांगली राहील. अडलेले पैसे नक्कीच तुम्ही कोणाचं देणी द्यायचे देऊ शकता, येणी येऊ शकता. यानंतर ना नोकरीमध्ये थोडे बदलीचे योग संभवतात. शेतीविषयक समस्येतून मार्ग न निघतील आणि सप्टेंबर महिन्यामध्ये जुनी तुमची देणी घेणी सगळी संपतील. यानंतर आहे चौथी रास कर्क रास. चंद्राची रास आहे. जोडीदाराच्या बाबतीत थोड्या अडचणी, शारीरिक कटकटी, कौटुंबिक अडचणी वाढतील. संततीला तब्येतीचा त्रास होऊ शकतो. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळेल. सरकारी कामात अडचणी येतील. सासूरवाडीमुळे मनस्तापाचे प्रसंग येतील. व्यावसायिक स्थिती चांगली राहील. नोकरीमध्ये उत्तरार्ध चांगला जाईल. कलाकारांना चांगल्या संधी मिळतील. यानंतर आहे सिंहरास. सिंहरास ही अग्नितत्वाची रास आहे.
व्यावसायिक आवक तुम्हाला चांगली राहील. नोकरीमध्ये आडमुठे धोरण नुकसानीचे ठरेल. संततीच्या समस्येतून मार्ग निघतील. विद्यार्थ्यांना संमिश्र यशसुद्धा मिळेल. जोडीदाराबरोबर थोडे वादाचे प्रसंग येऊ शकतात. तब्येतीच्या तक्रारीकडे दुर्लक्ष करू नका. प्रवास तुम्हाला खूप फायदेशीर राहतील. यानंतर आहे आणि सिंह राशीचा स्वामी रवी असल्यामुळे सूर्यनमस्कार घालणे आणि रविवारी उपवास करणे अतिशय उत्तम आहे. यानंतर आहे सहावी रास कन्या रास. कन्या रास ही बुधाची रास आहे, सहावी रास आहे. उद्योग व्यवसायामध्ये प्राप्ती चांगली राहील. नोकरीमध्ये मनाविरुद्ध घटना घडतील. संततीच्या बाबतीत थोड्या समस्या होतील, पण त्या लवकरच सॉल्व्हसुद्धा होतील. विद्यार्थ्यांना अपेक्षित यश मिळेल. जोडीदाराला खूप महत्त्वाचं यश मिळणार आहे. सरकारी कामात काही गोष्टींमध्ये वेळ लागू शकतो. प्रवासामध्ये अडचणी येऊ शकतात. मित्रांकडून चांगले सहकार्य मिळेल. यंदा आरोग्य उत्तम राहणार आहे. तुम्ही ओम विष्णवे नमः असा जप नक्की करा. यानंतर आहे आपल्या 12 राशीमधली सातवी रास आहे ती तूळ रास. संततीच्या बाबतीत अनपेक्षित समस्या येतील. विद्यार्थ्यांना यशापासून थोडं वंचित राहावं लागेल. उत्तरार्ध कौटुंबिक खर्चाचा आणि अडचणीचा राहील, म्हणून पैसे सेव्हिंगसुद्धा करा. कौटुंबिक वातावरण ताणतणावाचे, अनावश्यक खर्च, व्यावसायिक लोकांना खूप प्रगती करणारा हा काळ आहे. नोकरदारांना खडतर काळ राहील. कलाकारांना चांगल्या संधी मिळतील. आईच्या तब्येतीविषयी चिंता राहील. सरकारी कामात थोडी दिरंगाई होईल. आपण महालक्ष्मीचा मंत्र सर्वमंगल मांगल्ये जप नक्की रोज करू शकता. यानंतर आहे वृश्चिक रास. ही मंगळाची रास आहे, अग्नितत्वाची रास आहे. व्यावसायिक प्राप्ती कमी राहील. नोकरीच्या ठिकाणी विरोधाचे थोडे वातावरण होऊ शकते. कायदेशीर प्रकरणातून त्रास होऊ शकतो, त्यामुळे कायदा मोडू नका. संततीला कामात थोड्या अडचणी येतील. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळेलच असं नाही, पण यशाच्या शिखराकडे जाण्यासाठी मार्ग मोकळे होतील. कौटुंबिक वाद कमी होतील. आईवडिलांच्या प्रकृतीकडे लक्ष द्यायला पाहिजे. सरकारी कामे उत्तरार्धात चांगली होतील. ओम गम गणपती नमः जप तुम्ही नक्की करू शकता. यानंतर आहे नववी रास धनुरास. ही धनुरास आहे गुरुतत्वाची रास आहे. यामध्ये संततीच्या रेंगाळलेल्या कामात यश मिळेल. विद्यार्थ्यांना प्रयत्नांनी यश चांगले राहील. जोडीदाराबरोबर वादाचे प्रसंग येतील. कौटुंबिक वातावरण अतिशय छान राहील. व्यावसायिक प्राप्तीचे प्रमाण भरपूर राहील. नोकरदारांना पूर्वार्ध खूप चांगला जाणार आहे आणि सरकारी कामात काही गोष्टीमध्ये तुम्हाला अडचणी येऊ शकतात, पण त्या सॉल्व्ह होतील. तुम्हाला गुरुची उपासना करणं अतिशय महत्त्वाचं आहे. पेंडिंग तुमची जमीन जुमला किंवा कोणत्याही व्यवहार असतील तर ते लवकरात लवकर या महिन्यात कंप्लीट नक्की होतील. यानंतर आहे मकर रास, 10वी रास ही शनीची रास आहे. व्यावसायिक आवक चांगली राहील. नोकरीमध्ये मनाविरुद्ध जबाबदारीचे योग येतील. संततीच्या प्रश्नातून योग्य मार्ग निघतील. विद्यार्थ्यांना यशाचा काळ आहे. कौटुंबिक वादाचे प्रसंग येतील. सासूरवाडीमध्ये अनपेक्षित अडचणीसुद्धा येऊ शकतात. कोणत्याही प्रकारे कामं पुढे ढकलणं योग्य नाही आहे. वेळेत करणं अतिशय उत्तम आहे. बीपीचा त्रास कदाचित होऊ शकतो. वयस्कर लोकांना पूर्वार्धामध्ये जपा. प्रवास खूप फायदेशीर राहील. फिटनेस अतिशय आपला चांगला ठेवा. ओम शम शनेश्वराय नमः जप तुम्ही नक्की करू शकता. यानंतर आहे 11वी रास ही कुंभरास. उद्योग व्यवसायामध्ये आवक चांगली राहील. नोकरीच्या ठिकाणी पूर्वार्धात त्रास राहील. वैयक्तिक कामात अडचणी येतील. फारसे सहकार्य मिळणार नाही. संततीची जिद्दी वागण्याने त्रास होईल. विद्यार्थ्यांना संमिश्र परिणामसुद्धा मिळतील. साडेसाती चालू असल्यामुळे सध्या कुठल्याही प्रकारच्या गोष्टीमध्ये वेळ लागणे हे आपल्याला अनुभव नक्की येतील. सरकारी कामामध्ये अडचणी येतील. मानसिक अस्वस्थता तुमची कमीसुद्धा होऊ शकते. आपण रोज हनुमान चालीसा वाचणे किंवा भीमरूपी वाचणे अतिशय महत्त्वाचे आहे. यानंतर आहे राशीचक्रातील 12वी रास मीन रास. गुरुची रास आहे. माशा हा त्याचा सिम्बॉल आहे. संततीच्या बाबतीत समस्या येतील. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळेल असं नाही, तर व्यावसायिक प्राप्तीचे प्रमाणही घटेल. नोकरीमध्ये पूर्वार्ध थोडा मनस्ताप देणारा आहे. काही महत्त्वाच्या नातेवाईकांबरोबर वादविवाद होऊ शकतात. घरामध्ये ताणतणाव होतील. सरकारी कामातल्या अडचणी निघून जातील. डोळ्याबाबतीत काही समस्या होऊ शकतात. त्यामुळे तुम्हाला गुरुची उपासना करणे, गणपतीची उपासना करणे, हट्टीपणा आणि चिडचिड न करणे अतिशय महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, 12 राशीचं हे सुंदर भविष्य तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये टाका आणि नवनवीन व्हिडिओ तुम्हाला काय हवे आहेत हे आम्हाला नक्की कळवा. मित्रांनो, आपल्या सगळ्यांची वास्तू सदैव तथास्तु राहो. शुभम भवतु. शुभ आशीर्वाद.